23 तारखेला जी सभा आहे त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन आणि आयोजक यांच्यामध्ये चांगला समन्वय आहे. वेळोवेळी त्यांच्यामध्ये जे काही अडचणी आहेत त्याच्या संदर्भात चर्चा होत असते. आम्हीसुद्धा पाहणी केली, त्याच्यामध्ये ज्या बाबी काही महत्त्वाच्या निदर्शनास आलेल्या आहेत त्यांच्यावर चर्चा झालेली आहे. सभेला येणाऱ्या जे नागरिक आहेत त्यांनाही असुविधा होऊ नये. कॉमन नागरिक जे काही सामान्य नागरिक आहे त्यालासुद्धा जो काही प्रवास करायचा आहे त्याच्यात कुठलीही अडचण निर्माण होऊ नये या दृष्टीने निश्चितपणे नियोजन केलेलं आहे. ट्रॅफिक डायव्हर्जन मांजरसुंबा आणि पाडळशिंगी येथून करण्यात आलेले आहे. त्यामुळे कुठले हेवी व्हेकल्स या मार्गावर निश्चितपणे नसतील आणि इमर्जन्सी व्हेकलसाठी हा राष्ट्रीय महामार्ग खुला असणार आहे. आमचं बंदोबस्त व्यवस्थित लावलेला आहे. जे कोणी नटोरियस एलिमेंट आहेत त्यांच्यावर आमचा वॉच आहे आणि आयोजकांकडूनही त्यांना निश्चितपणे समज देण्यात येईल अशी आम्हाला खात्री आहे. आणि जी काही एक मॉडेल कोड ऑफ कंडक्ट किंवा एक आचारसंहिता या सभेच्या दृष्टीने यापूर्वीच्या ज्या सभा झाल्या त्यावेळेला त्याचं पालन करण्यात आलं होतं, तसंच यावेळेलाही करण्यात येईल. यासाठी आम्ही समन्वय एकमेकांच्या संपर्कात आहोत आणि त्यांनीसुद्धा तसं मान्य केलेलं आहे. आणि कुठल्या अनुचित प्रकार होऊ नये या दृष्टीने आम्ही पूर्णतः खबरदारी घेत आहोत. बाहेरून वाढीव मनुष्यबळही देण्यात आलेलं आहे. SRPच्या 3 कंपन्या, होमगार्ड्स आणि जिल्हा पोलीस दलातील मॅक्सिमम फोर्स या दृष्टीने सतर्क आणि उपलब्ध राहणार आहे.
बीडमध्ये यापूर्वी.